आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा संप सुरू आहे. मागण्या मान्य न झाल्यास अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. शासनाने यापूर्वी ग्रॅज्युएटी आणि पेन्शनच्या संदर्भातील मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात आंदोलकांना आश्वासन दिले होते. मात्र या संदर्भात अजून कोणताही जी आर न काढल्याने धरणे आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलं आहे. धरणे आंदोलनामुळे शिक्षण व आरोग्यसेवा बाधित होण्याची शक्यता आहे. मानधनवाढ, पेन्शन आणि इतर मागण्यांबद्दल कोणतेही आश्वासन दिले नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी नाराजी व्यक्त करत धरणे आंदोलन सुरू केले आहे. दीड हजार रुपयांची मानधनवाढ एप्रिलपासून दिल्यामुळे आता पुन्हा वाढ देता येणार नाही असे कारण देण्यात आले आहे. मात्र ही वाढ अतिशय अपुरी असून आशा सेविका इतकी मानधनवाढ मिळावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
बोला.
नमस्कार, मी शालूताई नाईक, अ, आशा सेविका आयटक संघटनेचे अ, नयनभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा बारा तारखेपासून संप सुरू केलेला आहे. कारण शासनाने आम्हाला सात हजार रुपये मानधनवाढ ही अ, अपेक्षित केली होती की आम्ही देणार आहोत. त्यासाठी त्यांनी जी आर काढला होता, पण अजूनपर्यंत आम्हाला जी आर मिळालेला नाही. म्हणून आम्ही आज संक्रांतचा दिवस असून सगळ्या आशा भगिनी इथे रस्त्यावर आलेलो आहोत. शासनाने आमचा जी आर काढावा, अन्यथा आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि मतदानावर पण सर्व आशा सेविका बहिष्कार करणार आहोत. याची शासनाला आम्ही तीव्र आ- हे देत आहे, अ, तीव्र इशारा देत आहे.